आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या शब्दाची थेट वचनपूर्ती. वाळकी येथील निळवंडे धरणाच्या पाण्याचं जलपूजन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. आजचा दिवस हा वाळकी गावासाठी ऐतिहासिक ठरला. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर निळवंडे धरणाचं पाणी गावात दाखल झालं. हे पाणी मिळवण्यासाठी अनेक वर्ष संघर्ष करणाऱ्या ग्रामस्थांचं स्वप्न साकार झालं. या पवित्र पाण्याचं जलपूजन डॉक्टर सुजयदादा विखे यांच्या शुभहस्ते उत्साहात पार पडलं. यावेळी ग्रामस्थांनी डीजेच्या तालावर नाचत गाजत आनंदोत्सव साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाली. गावकऱ्यांनी डीजेच्या गाण्यांवर जल्लोष करत उत्साहात विखे यांचं स्वागत केलं. या क्षणी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद उसंडून वाहत होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक राधू बापू शिरोळे होते. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच सोनम शेख, उपसरपंच सचिन कान्होरे, संपतराव शिरोळे, सचिन कान्होरे, गणीभाई शेख, अमोल शिरोळे, गोरक्षनाथ शिरोळे, कचेश्वर शिरोळे, बरकतभाई पठाण, शामराव शिरोळे, युनुस शेख, नवनाथ शिरोळे, भाऊसाहेब शिरोळे, विजय विखे, संजय शिंदे, अर्जुन दिघे, सुनील बोडखे, मोसमभाई पठाण, गणेश पवार, प्रदीप पवार, कैलास दिघे, गोपीनाथ शिरोळे, हमीदभाई शेख, सादिक शेख, लाला पठाण आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नवनाथ शिरोळे यांनी केलं, तर आभार गोरक्षनाथ शिरोळे यांनी मानले.
आजचा हा कार्यक्रम फार अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. विधानसभा झाल्यानंतर अनेक वेळेस तुम्ही मला गावात बोलवलं, कधी आलो? काही ना काहीतरी कार्यक्रम घेत, दादा तुम्ही वेशीच्या भूमिपूजनाला या, तुम्ही याच्या भूमिपूजनाला या, तुम्ही सप्त्याला या. मी मूळ कारण कधी सांगितलंच नाही. म्हटलं मला काम नाही, वेळ नाही, फलाना ढिमकाना. कारण की मी स्वतःला शब्द दिला होता की जोपर्यंत वाळकीला पाणी आणत नाही तोपर्यंत गावात पाय ठेवणार नाही. आणि आज तो शब्द पूर्ण केल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर पहिल्यांदा मी गावात आलो. गावात यासाठी नाही की माझा सत्कार व्हावा म्हणून, गावात मी येण्याचं मुख्य कारण हे आहे की मला या गावातल्या वीस टक्के लोकांना हे दाखवायचं होतं की पाणी चढतं देखील.
वीस टक्के लोक गावात हे होते जे म्हणत होते की पाणी चढतं कसं आहे आम्हाला माहिती नाही, चढ लागलाय म्हणे पाण्याला, हे पाणी चढावर आहे, हे पाणी चढावर येऊ शकत नाही, विखे पाटील पाणी आणू शकत नाही. त्या वीस टक्के लोकांना भेटण्यासाठी खरंच आज मी टांग्यावर बसून आलो. माझ्या लग्नाला कधी मी टांग्यावर बसलो नाही, मी कधी सत्कार स्वीकारणाराही माणूस नाही, मी कधी मिरवणूक काढून घेणाराही माणूस नाही. साहेबांची विधानसभा झाल्यानंतर जेवढे सत्काराचे कार्यक्रम होते मी पुढे तोंडही दाखवलं नाही, कारण की मी म्हटलो जोपर्यंत निळवंड्याचा शब्द पूर्ण होणार नाही तोपर्यंत कोणाचाही सत्कार घेणार नाही. आणि पूर्ण झाल्यावर मी स्वतः सांगितलं की मी येणार आहे, तुम्ही मला बोलवलं नव्हतं पण मी म्हटलो, कारण की तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती की तीनदा बोलून झाले दादा येत नाहीत. मी काल रात्री फोन लावला, परवा फोन लावला सकाळी, म्हटलं गावावाल्यांना सांगा वाळकीवाल्यांना की सुजय विखे येतोय. आणि मग आज गावावर येताना, आणि हे त्या लोकांना दोष नाहीये जे म्हणत होते की पाणी चढत नाही, कारण की निळवंड्याचं हे पाणी कोपरगाव ब्रांच पासून तर वाळकी गावाचं उंची पंचेचाळीस मीटर आहे, एकशे पन्नास फूट त्या पाण्याच्या तळ्यापासून तर वाळकी गाव आहे. पण या Maharashtra ने देखील आज पाहिलं की जे सगळ्यांना अशक्य वाटत होतं, जे Maharashtra मध्ये कदाचित कोणी करू शकत नाही, ते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी करून दाखवलं. दीडशे फूट उंचीवर असलेला तळ आपण आज भरून दाखवला आणि हा चमत्कार फक्त गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामुळे होऊ शकतो. इथे बसलेले अनेक लोक आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आणि अनेक लोक जे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून या विश्वासावर जगले की कधीतरी गावात पाणी येईल. अनेक लोक असे आहेत ज्यांना अपमान सहन करावा लागला विरोधकांकडून की तुम्ही विखे पाटलांचे कार्यकर्ते आहात, तुम्ही काय देऊ शकता. आज हा त्या सगळ्या लोकांच्या विश्वासाचा विजय आहे की जे निर्विवादपणे प्रत्येक संघर्षाला सामोरे जाऊन विखे पाटील परिवाराला सोडलं नाही. गावात पाण्याचे टँकर लावा लागले, माता भगिनींना डोक्यावर हांडा घेऊन पाणी व्हावं लागलं, रोजगाराचा प्रश्न होता, पण एक विश्वास मनामध्ये की पाणी जर कोणी आणेल तर फक्त विखे पाटीलच आणू शकता, या विश्वासाचा विजय आहे की तुम्ही जो चाळीस वर्ष विश्वास ठेवला आणि मी हा संकल्पच केला. विधानसभा संपल्यानंतर तुमच्या आशीर्वादाने आपण आमदार झालो, तुमच्याच आशीर्वादाने पाणी आणण्याचं मंत्रालय आपल्याकडे आलं आणि मी ठेकेदारला बोलून घेतलं, म्हटलं तू बेटा आता कारण सांगायचं नाही, तुझ्याकडे जेवढे पाईप शिल्लक आहेत मला या आवर्तनामध्ये कोराळे, डोराळे आणि वाळकी हे तीनच गावं माझ्याकडून राहिले होते पाण्या वाचून. म्हटलं या तीन गावांना पाणी काढायचं. जेवढे पाईप शिल्लक होते त्या फॅक्टरीवर सगळे उचलून आणले, पाईप टाकलं, लेवल घेतली, पूर्ण कोपरगावच्या त्या चारीपासून तर डोराळ्यापर्यंत चार ड्रोन वापरून एक आठवडा आपण शूटिंग काढली. शूटिंग काढल्यानंतर कुठं चर आहे, मी म्हटलं पाणी पोचायचं कसं? पाणी तर त्या ठिकाणी आपण कालेवाडीला काढलं होतं, पण कालेवाडीतून हा डोराळ्याचा प्रवास कसा होणार? लेवल घेतल्या, दहा पोकलँड आपण इरिगेशन डिपार्टमेंटचे आणले, महिनाभर पोकलँड चालले, सगळ्या चाऱ्या उकारल्या, सगळे बांध बायपास केले आणि सहा महिन्याचा त्यागानंतर, प्रयत्नानंतर इरिगेशन विभाग, आमचं ऑफिस, कार्यकर्ते रात्रंदिवस तिथं, तेव्हा जाऊन आज आपल्याला दिवस पाहायला मिळाला. हा लगेच एका दिवसामध्ये आलेलं पाणी नाहीये. यासाठी लागणारा खर्च, यासाठी लागणारी ताकद, अनेक लोकांमध्ये आले, पाईप टाकू देणार नाही. दुर्दैवाने ते आपल्या मतदारसंघामध्ये नव्हतं, नाही तर आपल्या मतदारसंघामध्ये कोणी आजपर्यंत मला आठवत नाही माझ्या शब्दाला खाली पडून दिलं. ते मतदारसंघाच्या बाहेर पाईप टाकायचे होते. एकदा झालं, दोनदा झालं, काका दादा भाऊ सगळं करून पाहिलं. मग टायगर कसा आहे तुम्हाला माहिती आहे. आपण म्हणलं आता लय झालं, मग आता याला सुजय विखे दाखवावं लागेल. पोलीस आणले, कारवाई केली आणि पाईप टाकून घेतली. कोणाला तरी वाईट व्हावं लागेल, कारण की त्या वाईटपणावर करीबन पाच हजार कुटुंब अवलंबून आहे. गोष्टी वाईट झाल्याशिवाय पूर्ण होत नाहीत. वाईट व्हावं लागतं कारण की त्या वाईटपणामध्ये समाजाचं कल्याण आहे. वाईट व्हावं लागतं कारण की त्या वाईटपणामध्ये आपल्या मुलांचं भविष्य दडलेलं आहे. आणि म्हणून झालेला प्रत्येक कृत्य विधानसभेनंतरच, मग त्या साईबाबा संस्थांमध्ये जेवण बंद करायचा विषय असो, अतिक्रमण काढण्याचा विषय असो, गुन्हेगारांना पूर्ण उचलून बंदोबस्त करण्याचा विषय असो, पुढच्या एक वर्षामध्ये या शिर्डी मतदारसंघामध्ये एकही गुन्हेगार शिल्लक सुजय विखे ठेवणार नाही, तुम्हाला शब्द आहे. आपल्या मुली रात्री बारा वाजता सुद्धा शिर्डीला नोकरीवर एमआयडीसी मध्ये गेल्या पाहिजे, कोणाची गरज नाही पडली पाहिजे. हा सुजय विखेचा संकल्प आहे आणि यासाठी वाईट झाल्याशिवाय चालणार नाही. कार्यकर्ता असू, गुंडा असू, त्याला ठोकणार. कोणाला काय मीडियामध्ये मला वाजवायचं वाजू द्या, काय फरक पडत नाही. मी इथं उभा आहे तुमच्या सगळ्यांमुळे, कोणत्या दुसऱ्या माणसाने मला मोठं केलेलं नाही. आणि म्हणून आपण हा संकल्प घेऊन एक काम केलं. आज या गावामध्ये पाणी आणलं. आता आपण जरी तुमचा बांध बायपास केला तर मी आता सांगितलं ते बंद करा, आणि तीन दिवस पूर्ण डोळ्याचं पूर्ण तळ भरल्याशिवाय पाणी बंद होणार नाही. वाळकीचं तळ भरल्याशिवाय बंद होणार शब्द. वाळकीचं पूर्ण जेवढं एवढं मोठं बंधारा आहे का काय तो समुद्र आहे, समुद्र.
हा, एकशे बारा एकरचं तळ आहे. हा? त्यामुळे सगळे जे बायपास केलं होतं आपण बायपास बंद केले आणि त्याला म्हटलं आता वाळकीचं पूर्ण पोट भरू. वाळकीचा जोपर्यंत अर्ज येत नाही की आता पाणी बंद करा तोपर्यंत काय पाणी बंद करणे बाई आपण करणार नाही. एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर एखादी गोष्ट जेव्हा लोक अशक्य म्हणतात ना, ती जेव्हा पूर्ण होते त्याची मजा वेगळी असते. अनेक गावांमध्ये मी गेलो, जे विरोधात आपल्या चौदा चौदा वर्ष ज्यांनी विरोध केला ते आज डोळ्यात आनंद अश्रू घेऊन सत्काराला येणं, हा सत्कार दुसऱ्या कुठल्याही पदापेक्षा मोठा असतो की जेव्हा ज्या व्यक्तीने चौदा वर्ष आपल्या विरोधात बूथ लावला तो आज मंडपामध्ये डोराळ्यामध्ये येऊन म्हटला की आता आयुष्यभर तुमचा चौदा वर्ष विरोध केला, ही पाण्याची किमया आहे. आणि हे कमवण्यासाठी आतापर्यंत शंभर कोटी रुपये खर्च झाले एका सत्कारासाठी. तो सत्कार गणीबाई करू शकले असते, तो सत्कार संपतराव शिरोळे करू शकले असते, सचिनही करू शकला असता. आपल्या लोकांकडून सत्कारापेक्षा शंभर कोटी रुपये खर्च करून एका विरोधकाचा सत्कार स्वतःच्या कष्टाने पैशाने विकत घेऊन त्या सत्काराला काहीच किंमत म्हणजे मूल्य नाही, ते अमूल्य आहे. कारण की लोकांना आपण प्रेमानेच जवळ करू शकतो, दडपशाहीने नाही. आणि म्हणून वाळकी गावामध्ये ते चारशे सत्याहत्तर मतं, वाळकी गावामध्ये ते चारशे सत्याहत्तर मतं जे आपल्या विरोधात गेले, तीनशे सत्याहत्तर
नाही, तीनशे सत्याहत्तर. तीनशे सत्याहत्तर विरोधात, चारशे सत्याऐंशी आपले.
आणि चारशे सत्तर आपले, ते चारशे सत्याहत्तर मताचा विजय आहे. आणि मला अपेक्षा आहे की या पाण्यामुळे दोन हजार एकोणतीस ला हे तीनशे सत्याहत्तरचं फक्त सत्याहत्तरच राहील आणि तीनशे मतदान आपल्या चारशे सत्याहत्तर मध्ये भर पडणार. पाण्याला ना जात आहे ना धर्म आहे. काही हो Maharashtra त मी अनेक वेळेस म्हटलं, तुम्ही Maharashtra मध्ये काय चालू आहे, देशामध्ये काय चालू आहे त्या भानगडीत पडू नका. आपली भूमिका कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून ठाम आहे. आपण माणुसकीमध्ये राहणारे लोक आहोत. इथं राहणारा प्रत्येक ग्रामस्थ माझा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. जर गुन्हेगारीला जाती धर्म नाही, जर पाण्याला जाती धर्म नाही, तर मग तो भेदभाव आपण देखील कशाला करणार. तसं पाहायला गेलं तर मी वाळकीवर नाराज होतो. मी म्हटलं आपण एवढं सगळ्या गावाला केलं पण एवढे मत विरोधात गेले कसे, आणि कधीच एवढे गेले नव्हते. हे पहिली वेळ आहे जेव्हा वाळकीमध्ये पंचेचाळीस टक्के मतदान विरोधात कधीच झालेलं नाही. एवढा संघर्ष झाला, एवढे चिन्ह बदलले, आपण कधीच केलं नाही. मी म्हटलं काय गणगण झाली, म्हणलं आता पाणी गेल्याशिवाय तर येता येईना, म्हणून मला ते पाणी आणण्याची जास्त घाई झाली होती की कधी वाळकीमध्ये येऊन हे भाषण मला करता येईल.
साहेब आले तर मग काय होतं, साहेब मग विकासाचं बोलतात, ठोकाठाकी जमत नाही. म्हटलं असे काही गावं मी निवडले, म्हटलं साहेब तुम्ही थांबा, तिथं मला जाऊ द्या, हे माझ्या भाषणाशिवाय सरळ होत नाहीत लोक. पण आज ही आपली सुरुवात आहे. आज पाणी पोचलंय, प्रत्येक आवर्तनामध्ये यापेक्षा जास्त पाणी द्यायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. त्याचे हा स्वप्नपूर्ती सोहळा हा आपल्या पूर्ण आशीर्वादाचा विजय आहे जो तुम्ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिला. ज्या लोकांनी कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबरोबर काम केलं त्यांनी जमिनी दिल्या, त्या दिलेल्या जमिनीवर खासदार साहेबांनी तळे उभारले. हे तळे बांधले खासदार साहेबांनी, पाणी सोडलं त्याच्या मुलांनी आणि नारळ फोडायला त्यांचा मुलगा. हे असं तीन पिढ्याचा पाण्याचा प्रवास. जर कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी ही संकल्पना आणली नसती तर आज पाणी येऊनही तळ राहिले नसते. आणि तुम्ही विश्वासाने ते तळ तुमच्या जमिनी गहाण ठेवल्या, ते जमीन शासनाला दिली आणि म्हणून ते तळे होऊ शकले. त्या काळात बांधलेले तळ आज भरता आले. हीच कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांना खरी श्रद्धांजली आहे की आपण त्यांचं पाहिलेलं स्वप्न हे पूर्ण करण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. आणि हे मी यासाठी सांगतोय की नव्या पिढीला माहिती नाही की जुन्या काळात आपण काय केलं. चाळीस वर्ष एका घरामध्ये सत्ता राहणं हे उगीच नाही. माझा आजही आठवत नाही की आपल्या तोंडातून कधी नाही हा शब्द गेला. अर्ज आला हो, अर्ज आला हो. तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला फक्त पाच वर्षातून एकदा योग्य बटन दाबायचं. ते एक बटनाची किंमत इतकी मोठी असते की आम्हाला पाच वर्ष रात्रंदिवस पडण्यासाठी आम्हाला प्रेरणा देते. आणि म्हणून आज हे जे काही स्वागत आपण माझं केलं, मी खरंच आज मुद्दामून हा दौरा घेतला. मला बाकी कोण, मी दीड कोटी दहा कोटीच्या कामाचे भूमिपूजनाला कधी गेलो नाही आणि उद्घाटनालाही जात नाही. मला किती लोक आता या तुम्हाला माहिती आहे, वाळकी गावामध्ये एवढ्या टिप्या दिल्या, मी कार्यकर्ता म्हणतो फोडून टाका नारळ, भूमिपूजनाला म्हटलं फोडून टाका, वेळच नाहीये. हे काम असं आहे की याला वेळच वेळ. पाणी हे अमूल्य आहे आणि ह्या पाण्या देण्याचा पूर्ण विचार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केला. आणि ह्या एकटा आमचा प्रयत्न नाही, पण निळवंड्याचं पाणी आज चाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं खरं काम जर कोणी केलं असेल तर ते मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेबांनी केलं. कारण की ते होते चाऱ्या उकरल्या जात होत्या, कालवे उकरले गेले, पण पहिले दहा किलोमीटरचं काम अकोला तालुक्यामध्ये पुढे सरकार तयार नव्हतं. आणि जेव्हा मुख्यमंत्र्यांबरोबर आम्ही मिटिंग घेतली आणि जेव्हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, आमची एकच अट होती की साहेब आम्ही प्रवेश करतो पण पहिले दहा किलोमीटर उकरले गेले पाहिजे. आणि मग माननीय स्वर्गीय पिचड साहेब होते, त्यांनी सहमती दर्शवली आणि फडणवीस साहेबांनी एकच वाक्य तेव्हा म्हटलं, मिलिटरी लागली तरी चालेल पण पहिले दहा किलोमीटर एका महिन्यात उकरले पाहिजे आणि एका महिन्यात ते उकरले गेले. ही ताकद फडणवीस साहेबांची होती. म्हणून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आलो, पदासाठी नाही. काय पदाचा मोह आहे आपल्याला? अनेक मला राष्ट्रीय मीडियावाले विचारतात तुम्ही पक्ष बदलत राहतात, तुमचा स्वार्थ आहे. म्हटलं आम्ही पक्ष बदलणं हे महत्वाचं नाहीये, आम्ही कुठलं जरी चिन्ह घेतलं तरी तेवढंच मताधिक्य आमचं आहे, हे आमच्या कामाची पावती आहे. आमच्या लोकांना फरक पडत नाही. पण आपण मुख्यमंत्री devendra fadnavis आंचे त्या ठिकाणी उपकार या प्रत्येक निळवंडी लाभ क्षेत्र गावाच्या शेतकऱ्यांवर आहे की त्यांनी ती भूमिका घेतली. आपण त्या पक्षात गेलो आणि त्या पक्षात गेल्यानंतर साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी नामदार साहेबांना आशीर्वाद दिले, महसूल मंत्री झालो. त्या पदाचा वापर करत सगळ्या खंडकरांना जागा दिल्या, आपल्या श्रेणीमध्ये जागा घेऊन आपण नवीन प्रकल्प राबवले, एमआयडीसी राबवली. आज जलसंपदा मंत्री आलोय, आज तुम्हाला पाणी दिलं आणि आता पाच वर्ष निवांत बसायचं, आपण काय हटणार नाही. सगळ्या पाण्याचे फाटक आपल्या बटनावर आहे. तुम्ही म्हणले साहेब पाणी सोडा का बटन दाबलं, घरी गेलं की फाटक उघडलं की पाणी चालू. त्यामुळे आम्ही टेन्शन लेणे का नाही गणी भाई, टेन्शन देणे का. तर आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, आपण पुढे जाणार आहोत. विरोध हा वैचारिक असेल, विरोध हा जर मुद्द्यांवर असेल तर मी मान्य करतो की निळवंड्याचं पाणी न आणणं यामध्ये विरोध असणं स्वाभाविक आहे. पण आज पाणी आल्यानंतर माझी अपेक्षा आहे की या गावांमध्ये दुसऱ्या कोणाचं भूत लागता कामा नये, कारण की विरोध जर व्यक्तिद्वेषाचा असेल तर तो मी दूर करू शकत नाही. पण आज या गावामध्ये येताना नुसतं एवढंच नाही, पण या साईगंगा योजनेला सुद्धा आपण जलसंपदा विभागाकडे वर्ग करून पंचवीस कोटी रुपये खर्च करून जेवढा भाग या चाऱ्यांपासून वंचित राहिला त्या भागामध्ये देखील सुजय विखे पुढच्या दोन वर्षामध्ये पाणी दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला वाळकी गावाला देतो. आणि हे आपण करून दाखवणार. आपण जे बोलतो ते करतो आणि जे नाही बोलतो ते डेफिनेटली करतो. तर आपण सर्वजण आलात, आपण असाच प्रेम आणि आशीर्वाद कायम ठेवा. आजचा हा दिवस कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या जीवनामध्ये नशिबाने येतो. चाळीस वर्ष पुन्हा शब्द, त्या शब्दाची पूर्ती आज आमच्या परिवाराकडून होऊ शकली. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी असतील, अमित भाई असतील, यांच्या आशीर्वादाने आपल्याला संधी मिळाली. फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आपल्याला त्या ठिकाणी मंत्रिपद मिळालं आणि मंत्रिपद देताना पाण्याचं मंत्रिपद हे अत्यंत मूल्यवान ठरलं.
जर आपण या विभागाचे काय महसूल मंत्रीमध्ये आपल्याला लोक म्हटले नाही नाही आपल्याला महसूल मिळायला पाहिजे होतं, म्हटलं आपल्याला वाळू उचलायची नाही, आपल्याला काही खडी क्रशर नाही, आपल्याला जलसंपदाच पाहिजे होतं. ते खातं आल्यामुळं खरं पाणी येऊ शकलं, कारण की अधिकाऱ्यांवर दबाव, कॉन्ट्रॅक्टरवर दबाव आणि पाणीच पाहिजे आपल्याला. आता पाणी दिलंय, आता मी तुम्हाला ऊसाचे रोपं देखील देणार. आणि तुमचा फायदा असा आहे ऊसाचे रोपं घेण्यामध्ये माझ्याकडून की तुमचं काम फक्त लावायचंय. तुम्ही लावल्यापासून तर तोडी येऊपर्यंत ते मला जगवावं लागणार आहे. तुम्ही फक्त लावले, तुम्ही येऊन फक्त एवढंच बोलायचंय, काय साहेब तुम्ही रोपं दिले पाणीच नाही, चला चालू करा बाबा, आता काय करणार. म्हणजे आमच्यावर कसा दबाव आणता हे मी सांगू राहिलो तुम्हाला. आपल्याला हा भाग येणाऱ्या कालावधीमध्ये ही सुरुवात आहे. आपण पीडीएन नेटवर्कची ट्रायल घेतली, दीडशे फूट पाणी बिना मोटरीचं ग्रॅव्हिटीने कसं येतं आपण पूर्ण पाईपद्वारे हे सिद्ध केलं. थोडंसं काम राहिलं होतं शेवटच्या टप्प्यात, वेल्डिंग राहिली होती, म्हटलं काय करावं यार, पाणी जायचं कसं. कारखान्याचे अठरा वेल्डर आपण बोलवले, दिवस रात्र त्यांनी काम केलं आणि प्रवरा कारखान्याच्या त्या वेल्डरचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. त्यांचं काम नव्हतं हे, पण साहेबांसाठी ते उतरले, त्या खड्ड्यात उतरले आणि वेल्डिंग करत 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 आपण दहा दिवसात राहिलेलं काम तीन दिवसामध्ये रात्रंदिवस पाऊस आला, करंट उतरत होता पाणी, तरी आमचे लोक हटले नाही. हे प्रवरेच्या पाण्याचे चमत्कार आहे आणि आता तुम्ही पण त्याचे भागीदार झालात. आता हा परिसर वेगळा नाही, आता हे पाणी निळवंडेतून प्रवरा, प्रवरा भंडारदरा, भंडारदरा होतं, म्हणजे जे पाणी आता आमच्या शेतात आहे आणि जे पाणी आमच्याकडे उगवतं ते तुमच्याकडे आलंय. म्हणजे आता आपण सगळे अधिकृतपणे एक होतोच, पण अधिकृतपणे आता म्हणजे आता कोणी वेड्यासारखं करायला लागलं तर कोणी म्हणायला चान्स भेटणार नाही की इकडचं पाणी हे अवघड आहे, तुम्हाला आता आमचंच पाणी दिलं, त्यामुळे आता आमच्यासारखेच राहा. आणि हा देखील वाळकी पट्टा हा प्रवरा परिसरासारखाच वाढला पाहिजे, हा संकल्प घेऊन आपण आज ही सुरुवात करतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण एक विकसित शिर्डी विधानसभा मतदारसंघ, एक समृद्ध शिर्डी विधानसभा मतदारसंघ, एक सुरक्षित शिर्डी विधानसभा मतदारसंघाकडे वाटचाल करणार आहोत. ती जबाबदारी आमची आहे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हे आपण अवश्य करू, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करू, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला बरोबर घेऊन करू. हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. परत एकदा आपण सगळेजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही ठेवलेला विश्वास हा आज आमच्याकडून सार्थ करण्यामध्ये ज्या ज्या लोकांचा अनमोल सहकार्य राहिलं, चाळीस वर्षापासून ज्या ज्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला त्या सगळ्या लोकांचे मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.